नमस्कार, मी कृष्णा राणे, सिंधुदुर्ग पर्यटनकडून आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी आलो आहे माझ्या गावी सुकवाड येथे आणि आता मी चाललो आहे आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या दर्शनासाठी. तर चला तर आंगणेवाडीच्या भराडी देवीचं दर्शन घेऊया आणि जाता जाता आमचं ब्राह्मणदेव साई मंदिर आणि जे आता सावरवाडमध्ये स्फटिक शिवलिंग जे स्थापना झाली आहे त्याचं दर्शन घेऊन आपण आंगणेवाडीला जाऊ. तर चला तर आंगणेवाडीला दर्शन आहे भराडी देवीच्या. आणि सुंदर असा मोहर आला आहे काजूला. धन्यवाद. दर्शन. पण आता भारतातील पहिलं स्फटिक शिवलिंग इथे जातो आहे, सावली हॉटेल. बरोबर चिकू सावलीच्या समोरच्या गेटने आत जायचं. लोकेबंधूंचं चिकू सावली. सुंदर असा निसर्ग परिसर आहे. आपण आता आहोत ते सावरवाड येथे. आणि इथे ॲरो केला आहे टुवर्ड्स धोनी.
देवस्य धीमहि धीमहि देवस्य देवस्य धीमहि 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 धियो यो यो धियो धियो यो नो नो यो धियो धियो यो नः यो नो नो यो यो नः प्रचोदयात् प्रचोदयात् नो यो यो नः प्रचोदयात् न प्रचोदयात् प्रचोदयात् नो नः प्रचोदयात् प्रचोदयादिति प्राचोदयात्.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् यजामहे सुगन्धिं पुष्टि
बरेच पर्यटक येत आहेत तिकडे दर्शनाला. हे होतं स्फटिक शिवलिंग. भारतातील पहिलं शिवलिंग आहे. तर सावरवाड कसाल मालवण सावरवाड इथे आहे आणि आमचे लोके बंधू आहेत, त्यांच्या बरोबर त्यांचा रोड जातो, तो सरळ ह्या मंदिराजवळ जातो. तर हे एक सुंदर असं ठिकाण झालं आहे, तर त्याचं एक दर्शन घ्या, सुंदर असं वाटतं, प्रसन्न. चाललो आहे आंगणेवाडीला आणि संध्याकाळी आपली बस आहे मुंबईला जायला. तर चला तर आंगणेवाडीला. अजून आम्हाला 20 किलोमीटर जायचं आहे मला. त्यामध्ये कट्टा गोळवण करत आंगणेवाडी गुरामवाडला जायचं. आपण आता आंगणेवाडीला पोचतो आहे. उद्या हे सगळं भरून जाईल. हे कणकवली स्टँड, कणकवली कुडाळ सर्व दुकानं लागत आहेत.
आपलं पण एकेकाळी इथे हॉटेल होतं. जय्यत तयारी चालू आहे. हो भाऊजी,
खालचे ना? हा, चालू आहे, चालू आहे.
सेटअप चाललाय कॅमेऱ्याचा आणि आपले राणे बंधू सेटअप रेडी करतायत.
आपल्याला एक वरून आदेश आलेला आहे की आपल्या ड्युट्या वितरण करण्यात येणार आहे. सर्वांनी.